जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई मुंबई नवी मुंबई वाशी मार्केट येथील कांदा बाजारभाव दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज नवी मन मुंबई वाशी मार्केटमध्ये सदुसष्ट गाडी म्हणजे चौदा हजार पाचशे सतरा पिशव्यांची वाशी मार्केटमध्ये कांदा आवक आली होती. पैकी पुणा व ओतूरमधले कांद्यांना सुपर गोळे कांदे मोठे दोनशे नव्वद ते तीनशे दहा रुपये, मोठे सुपर दोनशे ऐंशी दोनशे नव्वद रुपये, मीडियम सुपर दोनशे सत्तर दोनशे ऐंशी, जनरल कांदे दोनशे साठ दोनशे ऐंशी, गोल्टा दोनशे वीस दोनशे पन्नास, गुलटी एकशे ऐंशी ते दोनशे रुपये, चिंगळी कांदे एकशे चाळीस ते एकशे ऐंशी, सिंगलपत्ती दोनशे ते दोनशे चाळीस रुपये, डागी सुपर एकशे पन्नास ते दोनशे रुपये असा बाजारभाव पुन्हा व ओतूर परिसरातील कांद्यांना पाहायला मिळाले. नाशिकमधले मोठे कांदे गोळे सुपर दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये, त्या खालोखाल दोनशे ऐंशी दोनशे नव्वद, मीडियम सुपर दोनशे सत्तर दोनशे ऐंशी, गोल्टा दोनशे दोनशे पन्नास, गुलटी एकशे पन्नास एकशे ऐंशी, जनरल कांदे दोनशे चाळीस दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव वाशी मार्केट नवी मुंबई येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.